नमस्कार, लीनाचे स्वयंपाकघरमध्ये मी लीना आपलं स्वागत करते. आज या स्वयंपाकघरात तुम्हाला टोमॅटो पुरी कशी बनवायची हे पाहायला मिळणार आहे. चला तर मग आजच्या या खमंग आणि चविष्ट रेसिपीला सुरुवात करूयात. पुरीमध्ये मसाला टाकण्यासाठी सुरुवातीला आपण मसाले जरा कुटून घेऊयात. खलबत्त्यामध्ये एक टीस्पून हलकं गरम केलेलं जिरे घालूया, एक टीस्पून हलकं गरम केलेला ओवा. आता आपण हे थोडंसं कुटून घेऊयात. एक दोन मिनिटे कुटून झाल्यानंतर याच्यामध्ये आता एक टीस्पून लाल तिखट घालूया. तुम्हाला पुरी थोडी तिखट खायला आवडत असेल तर तिखटाचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे जास्त करू शकता. कोथिंबीर बारीक चिरून घालूया म्हणजे पटकन कुटेल. चवीनुसार मीठ घालून परत आपण हे छान कुटून घेऊयात. मसाले आपले कुटून झालेले आहेत, हे बघा. आता आपण पुढची प्रक्रिया करायला घेऊयात. इथे मी पाच मोठे पिकलेले टोमॅटो उकडून घेतलेले आहेत. टोमॅटोची साल काढून मिक्सरमध्ये त्याची प्युरी बनवून घेतलेली आहे. टोमॅटोच्या बिया नको असल्यामुळे ही टोमॅटोची प्युरी पुरणाच्या चाळणीतून गाळून घेतलेली आहे. टोमॅटोची प्युरी परातीमध्ये घालूया. आता या प्युरीमध्ये बसेल एवढं गव्हाचे पीठ घालूया. सुरुवातीला छोटे तीन पळी गव्हाचं पीठ घातलेलं आहे. मिक्स करून घेऊया. पीठ जरा कमी वाटत आहे म्हणून आणखीन थोडंसं गव्हाचं पीठ घालत आहे. टोमॅटोची आंबट चव कमी येण्यासाठी आणि पुरी चवदार व्हावी म्हणून एक पळी बेसन पीठ घालूया. जास्त घालायचं नाहीये, गव्हाच्या पिठाच्या पावपटच बेसन पीठ घालायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर एक चमचा तेलाचे मोहन घालूया. आता आपण कुटून घेतलेलं मसाला घालूया. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, पीठ मळण्यासाठी मी इथे पाण्याचा उपयोग अजिबात केलेला नाहीये. तसेच पुरीसाठी आपल्याला पीठ घट्टच मळून घ्यायचं आहे. पीठ आपलं मळून झालेलं आहे. पीठ कोरडे होऊ नये म्हणून थोडंसं तेल घेऊन एक ते दोन मिनिटे पुन्हा मळून घेऊयात. पीठ आपलं चांगलं घट्ट मळून झालेलं आहे. आता पीठ भिजवत बसायचं नाहीये, लगेच पुरी बनवायला घेऊयात. थोडासा तेलाचा हात घेऊन याचे लिंबूच्या आकारा एवढे गोळे बनवून घेऊयात. जर तुम्हाला एक एक पुरी लाटायला वेळ नसेल तर मोठा एक गोळा घेऊन तेलावर लाटून घ्यायचा आहे आणि पुरीचा आकार कितपत मोठा किंवा लहान हवा आहे त्या आकाराच्या झाकणाने गोल करून घ्यायचा आहे. एकदम पाच ते सहा पुऱ्या तयार होतील.
गोळे आपले करून झालेले आहेत. पोळपाटावर तेलाचा हात लावून घ्यायचा आहे. आता लाटण्याने गोल पुरी लाटून घेऊयात. जर पुरी तुम्हाला तेलावर लाटायची नसेल तर गव्हाच्या सुक्या पिठासोबत सुद्धा पुरी लाटू शकता. तेलावर लाटलेली पुरी नाजूक दिसते आणि पिठावर लाटलेल्या पुरीचे पीठ तेलामध्ये येते, म्हणून शक्यतो पुरी तेलावर लाटून घ्यायची आहे. पुरी आपली लाटून झालेली आहे. हे बघा, आता ही लाटलेली पुरी ताटामध्ये ठेवूयात. पुऱ्या एकमेकांना चिटकू नये म्हणून अशा ठेवलेल्या आहेत. कढईमध्ये गॅसच्या मध्यम आचेवरच अगोदरच तेल गरम करायला ठेवलेलं होतं. तेल गरम झाले का नाही हे पाहण्यासाठी थोडासा पिठाचा गोळा टाकूयात. पीठ वर आलेलं आहे म्हणजे आपलं तेल चांगलं तापलेलं आहे. बाजूला काढूयात. गॅसची आच मध्यम करूयात. आता पुरी घालूयात. पुरी तेलामध्ये टाकल्यावर छान फुगायला लागलेली आहे. हे बघा, पुरी पूर्ण फुगली की पलटून घ्यायची आहे. पुरी आपली पूर्ण फुगलेली आहे. आता पलटून घेऊयात आणि दुसरी बाजू पण छान तळून घेऊयात. पुरी आपली छान तळून झालेली आहे. आता ही तळलेली पुरी चाळणीमध्ये काढूया, म्हणजे जास्तीचं तेल खाली ठेवलेल्या भांड्यामध्ये निथळेल. याच पद्धतीने शिल्लक असलेल्या पिठांच्या पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. खमंग अशी टोमॅटोची पुरी खाण्यासाठी तयार झालेली आहे. ही पुरी बटाट्याच्या रस्स्यासोबत खायला छान वाटते. संध्याकाळच्या नाश्त्यासाठी वाफाळलेल्या चहासोबत खायला ही पुरी उत्तम पर्याय आहे. तसेच ही पुरी तुम्ही टिफिनसाठी बनवू शकता. थंड दही, बुंदीचा रायता, लोणचे, टोमॅटो केचपसोबत सुद्धा खाऊ शकता किंवा तुमच्या आवडत्या नॉनव्हेज ग्रेव्हीसोबत सुद्धा सर्व करू शकता. अशी पुरी तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला जरूर आवडेल. मला आशा आहे आजच्या या रेसिपीची तुम्हाला थोडीफार मदत झाली असेल. आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लिनाचे स्वयंपाकघर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.